श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे एकाहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण षष्ठी, गुरुवार, दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे साठ, दिनांक पंधरा पाच एकोणीसशे त्र्याण्णव. दिनांक नऊ तीन एकोणीसशे त्र्याण्णव रोजी पुणे येथील श्री सद्गुरू सत्संग मंडळाच्या शहाण्णव्या बैठकीस प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद याचं मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, सत्संग हा जरी असला तरी सत्संग हा तुम्हाला चालवायला दिलेला आहे. तुम्हाला लोकांशी कसे संबंध ठेवता येतात, तुम्हा लोकांना इतरांना कसं जवळ करता येईल, इतरांशी तुम्हाला कसं वागता येईल, इकडे माझं बारीक लक्ष असतं. काही वेळा पुण्याचे म्हणा, मुंबईचे म्हणा लोक आले म्हणजे मी विचारतो की तुमच्या सत्संगात काही भांडणं वगैरे आहेत का? नाही म्हणतो. जे अध्यक्ष आहेत ते तुम्हाला त्रास देतात का? ते म्हणाले नाही नाही, काही नाही, आम्ही सर्वजण एकत्र येतो आणि एकत्र येऊन विचार करतो. मला इतका आनंद होतो, तुम्हाला काय सांगू. नाहीतर असं होऊ नये, हा सत्संग होण्याऐवजी पुढचं काही वाक्य मी उच्चारत नाही. तेव्हा मूळ गुरु स्वरूपावर विश्वास ठेवा. आजकाल बरेचसे लोक काहीतरी बोलतात, हे अज्ञान आहे. अज्ञानाने ते बोलत असतात. घेतल्यावर जशी काही बडबड करतात ना, तसं वातावरण असतं. तसं तुम्ही गुरुवाक्यावर, गुरु ह्या व्यक्तीवर सुद्धा विश्वास ठेवा. त्यांच्या दर्शनाने पुष्कळशा गोष्टी मनाला शांतता देतात. बरेचसे प्रश्न सुटायला लागतात, बरेचसे चांगले चांगले विचार यायला लागतात. आता या दोन दिवसात मी पाहतो की नवीन लोक जरी येत असले तरी आहेत ते दोनदा दर्शन करून जातात. मी पेढा देतो म्हणून थोडेच येतात. दर्शनाची अभिलाषा आहे आणि मनाला शांती असते. तेव्हा प्रत्येक सत्संग भक्तांनी विशेष पद्धतीचा प्रचार करावा. अधिकाधिक लोक सत्संगात कसे येतील ह्याचाही विचार करावा. जे सत्संग चालवतात त्यांनी सुद्धा लोकांशी संबंध चांगले ठेवावेत. अतिशय चांगल्या पद्धतीची वागणूक त्यांनी त्यांना द्यावी. सामान्य माणसात दोष असतातच. बाकी आता मुंबई, ठाणे, पुणे, नगर हे चांगल्यापैकी सत्संग चाललेले आहेत आणि कार्यही त्यांनी चांगलं केलेलं आहे, मदतही खूप केलेली आहे.
नाहीतरी आजकाल सेवा करायची म्हटली तरी कुणाची करणार तुम्ही? तेव्हा ह्या सत्संगाची अवस्था सहकारी सोसायटीसारखी करू नका, तर हे तुमचं ईश्वराचं अधिष्ठान आहे. ईश्वरानेच ते स्थापन करण्याची आपल्याला बुद्धी दिलेली आहे. हे चालवण्याचं काम मी तुम्हा लोकांकडे दिलेलं आहे. तेव्हा दिवसेंदिवस मला ह्या तुमच्या वागण्यातून संतोष लाभला पाहिजे, आनंद मिळाला पाहिजे. हे करा. प्रत्येकानं आपल्या हातून जास्तीत जास्त सहकार्य कसं होईल ते पाहावे. आणि दुसरी गोष्ट, ही आपलीच संस्था आहे असं प्रत्येकानं मानावं. ही संस्था आमची आहे, आम्ही या संस्थेचे कार्यकर्ते आहोत असा विशिष्ट प्रकारचा भाव ठेवा. त्या पद्धतीनं मदत करा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे निरंतर राहतील. आशीर्वाद ही शक्ती मी इतक्यातच सांगितलं की एकदा शक्ती निर्माण झाली की ती पुन्हा नाश पावत नाही. तुमचा भाव ज्या पद्धतीचा असेल त्या पद्धतीनं तुम्हाला ते प्राप्त होईल असा आशीर्वाद मी तुम्हाला देतो. आता पुणे सत्संग मंडळांनी काही देणगी दिलेली आहे, ती सत्संग मंडळाच्या कार्यासाठी त्यांना पुन्हा परत करीत आहे. सत्संगाच्या कार्यासाठीच त्याचा उपयोग करा. ती काही मी सुरूंना देणगी दिलेली नाही आहे, सत्संगाच्या कार्यासाठी दिलेली आहे. मला तुमचे हे काही पैसे नकोत, मला काय त्या पैशाची गरज नाही. तुम्ही कार्यरत राहावं, कार्य चांगलं करावं, त्यातून माझ्या मनाला समाधान कसं लाभेल, आनंद कसा लाभेल याची फक्त काळजी घ्या. तुम्ही दिल्या घेतल्याने मी संतुष्ट होईन असं काही मला वाटत नाही. मी अगदी संतुष्ट आहे. पहा, होतं हे कार्य अधिकाधिक चांगलं कसं होईल याचा सर्वांनी विचार करावा. माझे आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी तसेच श्री आद्य शंकराचार्य जन्मोत्सव एकोणीसशे त्र्याण्णवच्या काळात भक्तांशी केलेले हितगुज, भाग पंधरा. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. केवळ सुदैवानेच तुमची व माझी भेट या तुमच्या जीवनात झालेली आहे. आता हे सौभाग्य टिकवणं हे तुमचं काम आहे. मला तुम्हा कोणाचीही गरज नसून तुम्हालाच सर्वांना माझी गरज आहे. आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांच्या सानिध्यात येणं म्हणजे तो एक प्रकारचा परिसस्पर्शच आहे. तेव्हा या परिसावर कोणीही रागावून दूर जाऊ नका. तसे केल्याने परिसाचे काहीच नुकसान होणार नाही, पण लोखंडाचे मात्र नक्कीच नुकसान होईल. तेव्हा तुम्ही आता सर्वांनी तुमच्या आयुष्याचे सोने करून घ्या व उद्धार करून घ्या. तुम्ही तुमच्या जीवनात व्यवहाराला दुय्यम स्थान द्या व परमार्थाला प्रथम स्थान द्या.
परमार्थ हा कृतीनेच केला तर तो साध्य होत असतो. परमार्थ करताना मनातील अहंकार, वृथाभिमान ठेवू नका. स्वतःच्या बद्दलच्या अवास्तव कल्पनाही मनातून नष्ट करून टाका. परमार्थ करताना कसलीही लाज बाळगू नका. परमार्थ वृत्तीच माणसाला निवृत्तीकडे नेते व त्या व्यक्तीची सात्विक वृत्ती वाढीला लागते. परमार्थाला लागल्याचे प्रदर्शनही करू नका. सतत भगवंताचे चिंतन करा, नामस्मरण करीत राहा. परमार्थामध्ये कसलेही ढोंग करू नका. ज्यांच्या घरात दैन्य व मत्सर नाही त्या घरातील माणसांना पुण्यवानच समजावे. घरात सर्वांनी शांतता ठेवावी. डॉक्टरांच्या औषधाने आयुष्य वृद्धी होत नसते, तर जिथे आनंद आहे तिथेच वृद्धी होत असते. भगवंताची प्रार्थना करताना मनात आर्तता उत्पन्न होणे आवश्यक असते. तसेच कृती करीत असताना ती भावपूर्णच असणे जरुरीचे आहे. परमार्थ करीत असताना आचार विचार चांगले असावे लागतात. दान धर्म करीत राहावा लागतो.
तसेच तुम्ही इतरांशी दयेने, प्रेमाने व्यवहार सांभाळून करणे आवश्यक असते.
नामस्मरण करण्यासाठी वेळेचे काळाचे बंधन नसते. कोणत्याही वेळी आपण ते करू शकतो. तुम्ही नामस्मरण करणे सतत चालू ठेवले तर हळूहळू अशी स्थिती येते की तुम्ही सकाळी अंथरुणातून उठून बसल्याबरोबर तुमच्या मुखातून आपोआपच नामस्मरण चालू होईल. नामस्मरण हा एक साधनेचाच प्रकार आहे. चाळीस पंचेचाळीस वर्षांपर्यंत या मार्गाने प्रगती करून घ्यावी. पुढे प्रपंचातून लक्ष काढून परमार्थाकडे वळावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.